स्थलांतराच्या प्रश्नावरून लॉस एंजेलिस पेटतंय, आंदोलनामुळं धगधगतंय. कस्टम एन्फोर्समेंटनं स्थलांतराविरोधात कारवाया सुरू केल्या, अनेक ठिकाणी छापे टाकले आहेत. त्यामुळं हजारो लोक रस्त्यावर उतरले. त्यातच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी नॅशनल गार्डचे जवान तैनात करून आगीत तेल ओतलंय. अमेरिकेच्या कृतीचा कॅलिफोर्नियाच्या महापौरांनी निषेध केलाय. नेमकं लॉस एंजेलिसमध्ये काय घडतंय, आंदोलनामागची काय आहेत कारणं, चला जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar news live. Los Angeles शुक्रवारपासून धगधगतंय. कस्टम एन्फोर्समेंटनं स्थलांतराविरोधात अनेक ठिकाणी धडक कारवाई सुरू केली आहे. होम डेपो, डोनट शॉप आणि फॅशन डिस्ट्रिक्टमधील एका वेअर हाऊसवरही छापे टाकले. या ठिकाणी स्थलांतरितांना लक्ष्य करण्यात आलंय. मात्र या कारवाईला तीव्र विरोध झाला. हजारो लोक रस्त्यावर उतरले. त्यांनी कस्टम्स एन्फोर्समेंटच्या गाड्या अडवल्या, रास्ता रोको केला, गाड्या पेटवल्या. त्यामुळे आंदोलनावर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराचा आणि रबरी गोळ्यांचा वापर केला. तरीही आंदोलनाची झळ पॅरामाऊंट आणि कॉम्प्टन यांसारख्या जवळच्या शहरांना बसली. कस्टम्स एन्फोर्समेंटनं पॅरामाऊंटमधून बाहेर पडा, तुमचं इथं कोणीही स्वागत करणार नाही अशा घोषणाही आंदोलकांनी दिल्या. मात्र तरीही छापेमारी सुरूच राहिली. परिणामी आंदोलन चिघळलं. पोलिसांनी आंदोलन बेकायदा ठरवत अनेकांना अटक केली. तर अशा प्रकारची कारवाई सुरू राहिली तर मोठा गोंधळ उडेल असं पॅरामाऊंटच्या महापौर पेगी लेमन्स यांनी म्हटलंय. डिपार्टमेंट ऑफ होमलँड सिक्युरिटीनं दिलेल्या माहितीनुसार या आठवड्यात कस्टम्स एन्फोर्समेंटनं एकशे अठरा स्थलांतरितांना अटक केली आहे. त्यापैकी चव्वेचाळीस जण शुक्रवारीच्या कारवाईत पकडले गेले. यात काही अमेरिकन नागरिकांचाही समावेश होता. विशेष म्हणजे यात पाच जण हे गुन्हेगारी संघटनांशी संबंधित होते. त्यातच सर्व्हिस एम्प्लॉईज इंटरनॅशनल युनियनचे प्रादेशिक अध्यक्ष डेव्हिड ह्युएर्टा यांनाही आंदोलनादरम्यान अटक करण्यात आली आहे. तर ही छापेमारी पुढील तीस दिवस चालेल असा इशारा कॅलिफोर्नियाच्या नॅनेट बॅरागन यांनी दिली आहे. त्यामुळे आंदोलक अधिक भडकले आहेत. तसंच शहरांमध्ये भीतीचं वातावरणही निर्माण झालंय. लॉस एंजेलिसमध्ये आंदोलन सुरू असतानाच अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांनी आगीत तेल ओतलंय. आंदोलन आणि हिंसाचार रोखण्यासाठी त्यांनी नॅशनल गार्डचे दोन हजार जवान लॉस एंजेलिसमध्ये तैनात केले. कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर गॅविन न्यूसॉम यांच्या परवानगीशिवाय हा निर्णय घेण्यात आला. जर गव्हर्नर गॅविन न्यूसॉम आणि महापौर करेन बास यांना कायदा आणि सुव्यवस्था राखता येत नसेल तर फेडरल सरकार हस्तक्षेप करेल असा इशारा donald trump यांनी सोशल मीडियावरून दिलाय. तर दुसरीकडे संरक्षण सचिव पीट हेगसेथ यांनी हिंसाचार थांबला नाही तर नौदलही तैनात केलं जाऊ शकतं असा इशारा दिलाय. कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर गॅविन न्यूसॉम यांनी trump यांनी तैनात केलेल्या जवानांविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. trump यांनी ही जाणीवपूर्वक कृती केली आहे आणि त्यांचा हा निर्णय परिस्थिती आणखी गंभीर करेल आणि लोकांचा विश्वास संपवेल असं त्यांनी म्हटलंय. लॉस एंजेलिसच्या महापौर करेन बास यांनीही trump प्रशासनावर टीका केली आहे. होम डेपो आणि अन्य ठिकाणांवर छापे टाकून भीती आणि गोंधळ पसरवला जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर जवान तैनात करण्यामागे अमेरिकेचा राजकीय हेतू आहे, ते मार्शल लॉ लादण्याचा प्रयत्न करत आहेत, असा गंभीर आरोप मॅक्सिन वॉटर्स यांनी trump यांच्यावर केलाय. लॉस एंजेलिसमधील स्थलांतरितावरील छापे, तीव्र आंदोलन आणि नॅशनल गार्डचा हस्तक्षेप यामुळे तणाव शिगेला पोहोचलाय. कॅलिफोर्नियाचे नेते आणि नागरिक या फेडरल कारवाई विरोधात एकजुटीने लढत आहेत. मात्र आंदोलन शांत होणार, हिंसाचार थांबणार की आणखी चिघळेल? कायदा सुव्यवस्था आणि मानवतेच्या या लढाईत पुढे काय होईल हे पाहणं महत्वाचं आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.